नांदेड येथे हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर यांच्या तीनशे पन्नासव्या शहीदी समागमानिमित्त चोवीस आणि पंचवीस जानेवारीला हा दोन दिवसीय समागम कार्यक्रम होतोय, ज्यामध्ये पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण मराठवाडा, देश दुनियातनं मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येणार आहेत. तसेच चोवीसला माननीय योगीजी, माननीय द- दिल्लीचे सी एम आणि महाराष्ट्र सी एम, दोघी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ, तसेच पंचवीसला देशाचे गृहमंत्री श्रीमान अमितभाई शहा, त्यानंतर हरियाणा सी एम, आंध्राचे उपमुख्यमंत्री पवन कल्याणजी, तसेच बागेश्वर धाम, महाराष्ट्र सी एम आणि दोघी उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळ या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहे. नऊ समाजातील संत तसेच कीर्तनकारी जथेदार या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहे. माझी सर्व या महाराष्ट्रातील या शीख असेल, सिकलीकर असेल, बंजारा असेल, लबाना असेल, मोयाल असेल, सिंधी असेल, वाल्मिकी समाज असेल, त्यानंतर उदासीन आणि व संत नामदेव म्हणजे वारकरी संप्रदाय यांना आव्हान आहे की या कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमामध्ये यावं आणि गुरुसाहेबांच्या प्रती आपली श्रद्धा अर्पण करावी. कारण गुरु तेग बहादूर यांनी देश, धर्म आणि मानवासाठी खूप मोठं या ठिकाणी शहादत दिलेली आहे आणि आपल्या या सर्व नऊ प्रकारच्या समाजाच्या परंपरा अशा महान गुरुबरोबर जोडलेल्या आहे. हा ऐतिहासिक कार्यक्रम म्हणजे गुरु गोविंद सिंगांच्या.